केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज 12 दिवस पूर्ण होत आहेत आणि अधिवेशनात विरोधक असतील किंवा सत्तेतील आमदार असतील यांनी यावरती अनेक प्रश्न उपस्थित केले होते, कारवाईची मागणी केलेली होती. आज स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये निवेदन केलेलं आहे. माझ्यासोबत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आहेत. काय सांगाल, आज मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केलेलं आहे, यावरती त्यांनी निवेदन देखील केलेलं आहे, ते तुम्ही पाहिलं असेल, त्याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आणि या सर्व गोष्टींवरती तुम्ही समाधानी आहात का?
मुख्यमंत्री साहेबांना जे आत्ता सभागृहात जे मांडणी केली, जे त्यांनी या हत्या प्रकरणातील आरोपी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा देण्याचं जे आश्वासन दिलं आणि त्या पद्धतीनं त्यांनी जे आदेश दिले त्यावर मी तुम्ही समाधान विचारलं तर समाधानी मला जे माझं आहे मागणी न्यायाची, आरोपीला ज्यावेळेस शिक्षा होईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की मी समाधानी आहे का काय. पण सध्या त्यांच्यावर विश्वास ठेवणं मला योग्य वाटतं की त्यांनी जे आदेश दिलेत आणि आता ते मी पण एक मागणी केली आहे की आरोपीला उद्या संध्याकाळपर्यंत त्यांनी अटक करावं. उद्या 13वा आहे, उद्या संध्याकाळपर्यंत त्यांनी आरोपीला जेरबंद करावं.
या संपूर्ण प्रकरणामध्ये आता जो तपास आहे तो IG लेवलचे अधिकारी असणार आहेत असंही सांगितलंय, दुसरीकडे न्यायालयीन चौकशी करणार असल्याचंही सांगितलंय, याकडे कसं बघता?
जे गुन्हेगार आहेत त्यांना ज्या पद्धतीनं सोपं जाईल पकडायला, ज्या पद्धतीनं ते अरेस्ट होतील, ज्या पद्धतीनं न्याय भूमिकेत त्यांना मदत होईल, त्यांनी तशा प्रकारच्या सगळ्या जे कारवाई आहेत ते करून घ्या.
सुरुवातीला PSI यांचं निलंबन झालेलं आहे, दुसरीकडे महाजन यांची बदली झालेली आहे. मात्र यामध्ये मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की महाजनांच्या बाबतीतला त्यांनी रिपोर्ट घेतलेला आहे, त्यामध्ये त्यांनी काळजीपूर्वक काम केलेलं आहे, यामुळे जी कारवाई त्यांच्यावरती झालेली आतापर्यंत ती ठीक आहे, मात्र यापुढे त्यांच्यावरती जन भावनेकरता कारवाई करणं योग्य ठरणार नाही.
मी पहिल्या दिवशीची तुम्ही ज्यावेळेस मला विचारली होती, म्हणजे मला फोन बोलले होते तुम्ही की तिथं काय घडलं वगैरे, तर मी तुम्ही पहिल्या दिवशीचं माझी बाईट बघा, मी म्हणलो होतो की मी गेल्यानंतर PI साहेबांना समोर भेटलो होतो आणि PSI Shinde साहेबांना फोन केला होता. हे 10 ते 15 मिनिटाच्या अंतराने निघून आले होते बाहेर. फक्त एवढंच होतं, म्हणलं होतं की मी ते बाहेर गेल्यानंतर कुठं गेले, म्हणजे कुठल्या ठिकाणी गेले काय, तर ते आज मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं आपल्याला त्यांचं लोकेशन.
या संपूर्ण प्रकरणाच्या बाबतीत आता मुख्यमंत्र्यांनी असंही सांगितलं की ही जी संपूर्ण प्रक्रिया ती 3 ते 6 महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करू. तुम्हाला काय वाटतं, हा कालावधी जो सांगितलाय तो योग्य आहे की त्याच्या अगोदर केला पाहिजे?
माझं तर मला वाटतंय ना, जेवढं लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, जेवढ्या लवकरात लवकर त्यांना शिक्षा झाली पाहिजे, मी जेवढ्या लवकरात लवकर आहे तशीच मागणी आहे ना माझी. मग त्याने पण त्या हिशोबानं 3 ते 6 महिने म्हणले, तर त्याच्या जितक्या लवकरात लवकर करणं होतंय ती करून घ्यावी.
ही घटना घडल्याच्या नंतर याच्यामध्ये पोलीस अधीक्षकांच्या बाबतीतही काही गोष्टी त्यांच्या समोर आल्या असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, म्हणून त्यांची सुद्धा आता बदली केली जाते.
ते त्यांना माहिती, त्यांनी तपासामध्ये जे त्यांचे अधिकारी आहेत प्रशासनातले त्यांना बोलून त्यांच्या चौकशीत त्यांना काही गोष्टी आढळून आल्या असतील म्हणून त्यांनी तो निर्णय घेतलेला.
ही जी घटना घडली ती खरं तर त्या पवन चक्कीच्या प्लांटवरती झालेल्या भांडणातून घडली आणि त्या ठिकाणी खंडणी करून आलेले होते, ज्यांची दहशत सध्या जिल्ह्यामध्ये आहे. तर मुख्यमंत्र्यांनी वाल्मिक कराडांचं ते नाव सुद्धा घेतलं आणि कुणी जरी असला तरी त्यांच्यावर कारवाई केली जाईल, त्यांची पाळंमुळं खोदून काढू असं सांगितलेलं आहे.
हा, मग ते केलंच पाहिजे, कारण परत दुसरा संतोष देशमुख नाही व्हायला पाहिजे. माझा भाऊ कुटुंबाचा सगळा आधार ज्या पद्धतीनं त्यांनी संपवला, ज्या पद्धतीने त्यांची हत्या केली, असं समाजात इतर त्याच्यानंतर नाही झालं पाहिजे. त्यांचा उद्देश जो आहे तोच मी पण आता म्हणतोय, त्याच्यासाठीच तर हा सगळा बंदोबस्त आम्ही मागतोय, त्याच्यामुळे तर हा इतका न्याय मागतोय.
आता सरकारवर, मुख्यमंत्र्यांवर आता विश्वास ठेवला तुम्ही?
आता सध्या ते कारवाई जे आदेश दिले त्यावर विश्वास ठेवलाच पाहिजे, विश्वास पण ठेवला पाहिजे आणि ही जी मागणी त्यांच्यापर्यंत गेली पाहिजे की उद्या संध्याकाळपर्यंत काही करून त्या आरोपीला जेरबंद करण्यात आले पाहिजे.
नक्कीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आता स्टेटमेंट केलेलं आहे, जे सांगितलेलं आहे त्याच्यावरती आमचा विश्वास आहे. मात्र जे मोकाट आरोपी आहेत त्यांना उद्यापर्यंत अटक करण्यात यावं अशी जी मागणी आहे ते संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्याकडून केली जाते, कुटुंबियांकडून देखील तशी मागणी केली जाते. मात्र या आता संपूर्ण प्रक्रियेमध्ये पोलीस कधीपर्यंत आरोपींना अटक करण्यामध्ये यशस्वी होतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे.